डॉक्टर राजेंद्र हिरेमठ यांना डॉक्टर घाळी समाजभूषण पुरस्कार प्रदान. नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते गौरव. विद्या प्रसारक मंडळाच्या वतीनं कार्यक्रमाचं आयोजन.
गडहिंग्लज येथील विद्याप्रसारक मंडळाच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात बसर्गेचे सुपुत्र, पुण्याच्या सीओपी संस्थेच्या भाऊ इन्स्टिट्यूटचे संस्थापक आणि जनसेवा सहकारी बँकेचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र हिरेमठ यांना यंदाचा डॉक्टर एस एस घाळी समाजभूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला. उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते पंचवीस हजार रुपये रोख, मानपत्र आणि सन्मानचिन्ह देऊन हा पुरस्कार डॉक्टर हिरेमठ यांना प्रदान करण्यात आला. अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सतीश घाळी होते. यंदा या पुरस्काराचे अडतीसावे वर्ष असून माजी आमदार डॉक्टर एस एस घाळी यांच्या स्मृतीनिमित्त हा पुरस्कार दरवर्षी दिला जातो. मंत्री चंद्रकांत पाटील यांनी गौरवोद्गार काढताना म्हटलं, डॉक्टर हिरेमठ यांनी शारीरिक व्यंगावर मात करून समाजासाठी झटत उल्लेखनीय कार्य केलं. जनसेवा बँकेच्या माध्यमातून शेकडो महिलांना स्वावलंबनाची संधी दिली. हजारो तरुणांना उद्योजकतेकडे प्रवृत्त केलं. सीईओपीच्या भाऊ इन्स्टिट्यूट, जनसेवा बँक आणि शासनाच्या पीपीपी मॉडेलमधून राज्याच्या विकासात त्यांनी मोलाचं योगदान दिलंय. त्यांच्या कार्याची दखल घेऊन हा पुरस्कार प्रदान केला जाणं म्हणजे घाळी दाम्पत्याच्या वारशाचा गौरवच आहे. आपल्या मनोगतात पाटील पुढे म्हणाले, देश आता आत्मनिर्भरतेकडे वाटचाल करत आहे. संरक्षण साहित्याची निर्यात, स्वदेशी लसीकरणासारख्या उदाहरणात भारत जागतिक स्तरावर सक्षम ठरतोय. त्यामुळे शैक्षणिक संस्थांनी विद्यार्थ्यांना संशोधन वृत्ती आणि कौशल्याधारित शिक्षणाकडे वळवावे. पुढील पिढी देशाच्या संरक्षण आणि तंत्रज्ञान क्षेत्रात योगदान देईल असे प्रयत्न व्हावेत. यावेळी चंद्रकांत पाटील यांनी विनोदी शैलीत स्वाती कोरी यांचा उल्लेख करत केलेल्या वक्तव्याने वातावरणात क्षणभर हशा पिकला. स्वातीताईंसारखे अनेक मान्यवर खाली बसले होते. मी अध्यक्षांना सांगत होतो, त्या विरोधात राहतील तरी व्यासपीठावर घ्या, पण निर्णय लवकर झाला नाही, असं ते म्हणाले. सत्कार स्वीकारताना डॉक्टर राजेंद्र हिरेमठ भावूक झाले. माझ्या आयुष्यात ज्येष्ठ बंधू शशिकांत, कुटुंबीय, शिक्षक आणि आणि अभाविपच्या संस्कारांचा मोठा वाटा आहे. चंद्रकांत दादांचा मला पस्तीस वर्षापूर्वी मिळालेला परिसस्पर्श प्रेरणादायी ठरला. हा पुरस्कार मी त्यांना समर्पित करतो, जे अजून या पातळीपर्यंत पोहोचलेले नाहीत, पण समाजासाठी झटत आहेत, असं ते म्हणाले. प्रास्ताविक गजेंद्र बंदी यांनी केलं. प्राचार्य डॉक्टर दत्ता पाटील यांनी मानपत्राचं वाचन केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर एस बी बिडकर आणि ओंकार खतकले यांनी केलं. सचिव ॲडव्होकेट बी जी भोसके यांनी आभार मानले. या कार्यक्रमात प्राध्यापक स्वाती कोरी, किशोर हंजी, विकास पाटील, अरविंद कित्तुरकर, संग्राम कुपेकर, उदय जोशी, लता हिरेमठ, बाबूराव बोसकी, महेश घाळी आदी मान्यवर उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.